इकडं बघा, इकडं कसला घाम आलाय.
घाम आला घाम.
कसं जाणार आता डोंगराला? कसं जाणार? कसं आहे, कसं आहे? पाणीच पाणी चहूकडे ग बाई, गेला मोहन कुणीकडे.
होय.
हा.
पाऊस पडून बरेच दिवस झाले, कसं रानातून पाणी पाजरायले बघ.
सीताफळाला चल म्हणला. सीताफळ टकुरा घेऊन मी जर फसले तर मला कोण उपशीन?
हा?
कोण उपशीन मला सांगा. मासे, मासे हजारे मासे धरायचे का मासे? अय हजारे मासे धरू मासे.
चल बाबा मासे.
अहो मासे बघा ना, पळायला लागले बारकुशे पिले आहेत आपल्या ड्रामात नेऊन सोडून.
पटकन जाऊन दिवस मावळा जायचे बघू. काय चार पाच सीताफळ गोसरी.
चला. कसं आहे, कसं आहे, कसं आहे, कसं आहे?
कसं आहे, कसं आहे?
कसं आहे, कसं आहे? तुम्ही तर पाण्या पाण्याने चालला. कसं आहे, कसं आहे? अय, वायर कायचा आहे मालक?
अरे असू दे, चल. कशाला घेते सगळं?
भिवून राहिलेलं चांगलं मालक.
माय अरे हे बाजरीला एक दाणा बी नाही ठेवला.
हा.
एक दाणा बी ठेवला नाही, एक दाणा बी.
आणि काय घेणार आहेत काढून ते?
काय जे आलं ते खाल्लं ना.
हा.
त्याला काय केलं का आहे? काहीच नाही.
काहीच नाही ना राहिलं.
कुठं तरी ह्यांची कावा भरायची तोवर तर काढूस तर तो होईल.
हे काय फुलवर आहे अजून? ते बी काय चिमण्याला खायला होतंय.
काय माणूस आहे
हे काय आहे ना फुलवर काय आहे की हे काय फुलवर काय आहे? पण ते खाल्लंय ते खाऊस तरी.
अरे हे एखादं मागत आपण ह्याला काय फुलवर आहे का ह्यो?
मग तेच म्हणते ना, हे वरी आलंय ते खाल्लंय ते येऊस तर ते खाते ना.
लागली सांगायला. एक कणीस नाही ठेवलं ह्याला काय आहे बघ बरं.
बरं चला जा जा सीताफळ बघायला, कंस बघायला नाही आलात आपण.
काय माहित नसते ना काय नसते.
कोणाला?
तुला.
मला काय माहिती करून घ्यायची गरज नाही बघा. उघड्या डोळ्यांनी ही दुनिया बघत आहे मी.
नाही नाही, खरं आहे. तेच लागत पटते चल.
ठेस लागन खाली बघून उघड्या डोळ्यांनी बघून चलत आहे माहिती का. चला.
मला चला म्हणते.
तुम्ही माझ्याबरोबर चाललात का आता? चलता का तुम्ही? लय म्हणायच्यात माझ्याबरोबर चलचीन का, माझ्याबरोबर चलचीन का.
नाही नाही, त्या बरोबर नाही.
आता चलत आहे का नाही? आता जायचं कुंकुण सांगा आपल्याला पहिलं.
हे अवघड आहे बघ आता.
होय.
असंच जायचं.
माहिती का टोपलं कशाला आणलंय? नुसते पाड घ्यायला, नुसते पाड घ्यायला आणले टोपलं.
खरं काय.
मालक असला सीताफळ सापडा लागते नशीब. चला बघा हे सीताफळ.
हा काय ते डोळे तर
सीताफळ आहे का काय आहे?
हं?
मग हे डोळे माहित मला माहित नाही, पण सीताफळ काय आहे बघा.
पण पाड असला तर लयच भारी होईल ना.
पाड असलं की खायचा इथंच.
खाल्ला.
खाल्ला बी.
हो. अगं माय.
कचाच.
नशीब बघ.
कसले सीताफळ?
हा, बघ कसला सीताफळ.
टाक टोपल्यात पहिली भवानी.
पहिली भवानी असली म्हणल्या दुसरी भवानी कसली येईल?
आ म्हणजे नेमकं तुम्हाला म्हणायचंय काय?
नाही, भवानी म्हणलं ना.
त्याला कशाला तोडायला, त्याला राहू द्या, ते राहू द्या.
ती भवानी खाऊन घेतली ना.
दुसरं बघा सीताफळ टाका बघून बघून.
भवाना दिसायला नाही.
भवाना दिसायला?
खालून बघा थोडं.
म्हणजे भवाना दिसायला म्हणजे?
बारीक आहे रे ते.
बारका आहे, उघडलेला आहे का?
नाही.
नाही उघडलेलं. मग चला मग.
असलं सीताफळ म्हणल्यावर काय हे मीच पिकवून खाणार आहे.
पाण्याला द्यायचं, चला.
पाहुण्याला द्यायचं.
हम्म.
चला बाबा, काय आता आमचं माघारी.
<laughs> चला, ह्याला बघा आहे का एखादं. छोटे छोटे सीताफळ, मोठे मोठे सीताफळ सापडते माहिती का?
हा गप्पीर फुगूस नाही.
कोणाची शेळी आहे खरा?
अडकलो मी.
अडकलात? <laughs> या आता, तुम्हाला म्हणलं होतं इथून नका जायचं तर तुम्ही तिथूनच आलात.
तो मी धरलं म्हणलं ही अडकण म्हणून मीच अडकून बसलो.
या या दमन या, या दमन या.
दमानच यावं लागेल. काय कातडी काढून घ्यायची का?
<laughs>
तिकडे चला.
चला आता कोणकडे साईडला जायचे?
असं जाऊन इथं तो ह्या जुन्या वाटानं.
जुन्या वाट इकडं नाही, इकडून आहे जुनी वाट आमची.
हा, तू हे तुला माहिती आहे, चल.
या या, घेऊन जाते डोंगरावर वरची कडेला.
हो हो.
तिकडे सोडून देते तुम्हाला आता.
मायापाशी बोजा दी म्हणजे मग.
<laughs> तसंच असतं या जिमचा फायदा.
नाही नाही, गेमचा फायदा बरोबर आहे.
<laughs> इकडं बघा, इकडं कसला घाम आलाय.
घाम आला घाम, डोंगर चढू चढू.
मला तरीच घाम आलाय ना.
किती उंच आलो ते बाबा,
दरदराच घाम आलाय.
किती उंच आलो.
माझ्या धापा कमी होते ना कमी.
त्या काय तळ बघा.
तळ दाखवते, तळ. तळ बघा, तळ हे कसलंय तळ. सीताफळ खायला लय सुख वाटायले बरं का, पण सीताफळाचं काय सुख बरोबर नाही.
आता टोपलं घेऊन जाताना कळेल.
सगळ्या डोंगरात आहेत आम्ही. अहो हजारे तेव्हा कधी इडं नाही का, इडं इडाचे ते टावर सगळे दिसायले तिथून तेव्हा कधी फॅन.
फॅन फॅन प्लास्टर टावर तिकडे. माझ्या पाऊस चालू झाला काय तिकडे?
अयो हा नाही झाला चालू, भेडू भेडू करू नका.
पाऊस हा, चला चला, काम बघा.
अजून तेवढा वरी डोंगर चढायचा राहिलाय. यांगाच का वरी नका मी चेंगू. सीताफळ किती सापडले? 5. इतक्या वर डोंगराला येऊस तर 5 सीताफळ. दर दर घाम आला सगळा. अयो अयो, काठी बी लागली माझ्या हाताला. तो काय ते सीताफळी झाड आहे हे बघा, त्याला आहेत का नाही सीताफळ?
पुढे
जिथं असतील तिथं असतील, बघायचं आणि चालायचं. 4 4 6 4.
उघडलेलं नाही, उघडलेलं नाही,
हा उघडलेले नाहीत.
खालच्या वाटून जावं लागेल.
चला चला, हाय किती मधात? हां एक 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 उघडलंय ना, कसं उघडायचं अजून? एवढं पांढऱ्या शिपटच कुठून सापडणार आहे तुम्हाला? एक सापडलं म्हणजे तुम्हाला सगळं.
काय असं नसर नसर न्यावं लागते.
नसर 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 गेला तर जमाना नसराचा. तसं ना ग. <laughs> चला बघा ना, तुम्ही काय बारकूस आहेत होय?
काय बघा, मला कळत नाही. त्याच्यानेच म्हणलं तूच ओढ.
तुम्ही बारकूस आहेत का मला सांगा आधी. लहान लेकराला सांगतो बाय माणूस. इथं तुम्हाला आठवतं का हो, इथं लेकरांनी एकदा उड्या मारल्या होत्या आहे का नाही?
हां, घसरगुंडी
दीदीला दाखवायचं इथून आम्ही घसरगुंडी इथं तुम्ही खेळत होता तिथं असं झालंय म्हणून. त्या बाप घसरगुंडी खेळायला येऊ का घसरत नाही?
या.
<laughs> धरा बरं का मला.
कातडी काढून घ्यायची का?
नाही नाही, कातडी काढून तिकडे गेल्यावर तुम्ही कवा धरणार आहेत मला?
तुला तसंच जाऊ देईन मी.
खाली वरच्या कडीला सीताफळ आहे तिथं.
घेतो मी काय लहान नाही.
सापडलं का? हा
फार खाली असतो ना.
पाडा असेल ना त्याला, बघा ना एखादा पाड नाही का सापडला?
गळ फाटेल काय दिसा.
नाही का दिसेल? चला दुसऱ्या सीताफळीकडं.
तिथं झाड होतं ना.
नग, चला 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 दुसऱ्या सीताफळीकडे चला. संपले ती झाली सीताफळ.
बस.
मालक, एका सीताफळाला किती सीताफळ घसले?
पाच.
फक्त?
हम्म.
चला, किती सीताफळी सगळ्या डोंगराला सगळ्या सीताफळी पाचच राहिल्या का? सगळ्या जळून गेल्या.
बरं झालं. बरं झालं.
वनवा लागला होता म्हणून.
गेल्या वर्षी कसलं सीताफळ हॉटेल करता, आता कसं?
हां, हॅलो भाऊ, भाऊ, हां. ऐका की. ते घ्या ना हजार, ते बी चांगलं सीताफळ घ्या. पलीकडे बघा एखादा एखादा.
एकच फांटा आहे गिरवणी.
एकच फांटा आहे, राहू द्या मग, चला. अडचण लय आहे. ते सीताफळ चांगलं होतं ना वाटते.
नाही ते.
ते बारकं नाही चांगलं. या या बाहेर.
उघडले नाहीत रे.
चला, उघडले नाहीत, नाही बारकुले येतले.
10-10 वेळ चक्रा मागं राहतेस की रे म्हणे तू नुसत्या माणसाच्या जीव घेतेस तू.
हा. धरा हे तुम्ही युडू, मी काढते सीताफळ. हां, धरा धरा तुम्ही हे.
हम्म. नको लय हे करू.
धरा धरा. काय लगे तुम्ही लगे हे करायला काम या जन्म गेला इथं लागलात सांगा तुम्ही नाटक.
नाही नाही, ऐकच ऐक.
काढा ते घ्या, घ्या ते घ्या, ते नका घेऊ, ते नका घेऊ.
ऐक. अरे बघ ना हे.
नाही उघडलं ते काळं जरा आहे, नका घ्यायचं ते, नग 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 ते नग नग ते नग, ते नग घ्यायचं.
काय नको हे सफरचंद खालीन बघ. बरं धर, काढ तुझं तू काढ बरं.
हे काय सीताफळ आहे काय? धरा हे. अहो हे पाड आहे, पाड आहे हे, पाड आहे, पाड आहे, पाड दबत आहे, दबत आहे हे पाड.
पाडायचं खाय मग.
टोपल्यात ठेवते ह्याला. सीताफळ बघा आता तुम्ही असं बघावं लागत असेल.
नाही नाही.
झाड झुपक्याचं फुल टाक्याचं वाकून बघ माझ्या दोस्ताचं, असं बघावं लागत असतं माहिती का?
हा हा हा. <laughs> ते बरी आहे काय?
असं असतं माहिती का? बघा
हम्म. लय हुशार आहेस रे तू.
हुशार या का इतके झाले सीताफळ. हा इतके काढलेत मी एकटीनं, मी आल्यापासून झाले तेवढे सीताफळ.
बघू दे.
तुम्ही बघितलेच नाहीत का अजून? जा तिकडे काय नाही.
नाही मोठी सीताफळ ही हा. घेरा घालून घे, नाही तर असला मग धुईन का नाही तुला?
घेरा घालून, घेरा घालून म्हणजे
चट बघून घे.
तुम्हाला माहिती का, पहिली गोष्ट तुम्हाला सीताफळाच्या झाडात शिरायलाच भेव वाटते.
हा. एक एक तोडायला तिथं राहिले ना तीन.
त्याच्यामुळे मी काय म्हणते माहिती का, मला तुम्ही घ्या सीताफळ,
हम्म. इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ.
सीताफळाच्या झाडाला हात लावते ना
हां, इकडं बघ. बस.
तुम्हाला सीताफळ दिसत नाही का? मला दिसत.
सीताफळ तुम्हाला बघायचे का सीताफळ?
बघू दे.
बघायचे का? बघायचे?
कुठे बघायची?
बघायचे का?
कुठं आहेत?
पाड पाड.
अरे बापरे.
असं बघावं लागत. हे बघ.
हा हा हा.
नुसतं का पाड.
अरे तुला लई पाड बसत रे.
पण मी खात नसते असला पाड. तसले सीताफळ पिकत असतात का नाही? तुम्ही म्हणता असले असतात काय आणि तसले असतात काय आणि तसले असतात काय.
अरे हे झूम झालं.
हा?
झूम झालं, काय करू?
बघू द्या. कट करायचं.
लय झूम झालं.
डोंगर ना डोंगर पालता घातला. गेल्या वर्षी इतके मरणाचे सीताफळ होते की इथून इतके सीताफळीलाच आम्हाला सीताफळ सापडले होते. चांगले चार टोपले आणि गोणी भरली होती एक.
हे गोणी.
तर आम्ही टोपलं भरून नुसते सीताफळ पाडाचे काढले होते आणि वसा वसा खाल्ली होती मी आता लयच. गेल्या वर्षी जर व्हिडिओ तुम्हाला सापडला तर. पण आता तर काय काहीच नाही सापडलं.
अरे पावसाच्या रट्यानं फुलं सुद्धा राहिली नाहीत.
फुलं कायचे सीताफळं सध्या फुलं काय करायचे तर आता कुठं फुलं असतात का?
काय फुलं तरी आहेत का बघ ना. चला. अरे वा.
सगळं डोंगर हुडकून किती पैसे सीताफळ काढले बघू द्या.
फुलं असल्याशिवाय कसे डोंगर हुडकून एवढे पैसे गवसलेत.
पैसे नाही तो सीताफळ. मग पहिल्या स्टार्टला मला सीताफळ सापडलं तर देखा ती सीताफळ बघा.
हे
हो घ्या, त्याच्या पुढं आहे, त्याच्या पुढं ती पाडच आहे.
एक तर मला कळत नाही.
पाड पाड ती गेला जळून खाऊन टाकलाय सगळा.
जाऊ दे.
ते नाही खाली होता.
खाऊ दे, पाखरायला तरी खाऊ दे ना.
हम्म?
पाखरायला तरी खाऊ दे.
कसले सीताफळ घेईल. मला वाटलं लयच लय मोठे सीताफळ सापडतात काय की, म्हणून आले मोबाईल घेऊन एवढं मोठायले मोबाईलच म्हणते बघा बरं.
मोबाईल
मला तर काय म्हणजे दिमाग साधं चला ना सीताफळ सापडला म्हणून म्हणलं व्हिडिओ काढावं, मोबाईल आणा, व्हिडिओ काढा, काहीतरी करावं म्हणून असा विचार आला. ते लय मोठे सीताफळ निघते आणि मी फोटो काढीन, व्हिडिओ काढीन. ते सापडले दोन पाड. ही गोणी घेऊन आले ते म्हणले लय मोठे सीताफळ सापडले तर.
आता गोणी डोसक्यात घालून जा.
आता गोणी डोसक्यात घालून नाही, गोणीत मला बसून जावं लागतं. हे एवढे सीताफळ सापडले, सगळं डोंगरांना डोंगर पालता घातलाय ना असले सापडले. पाच जर सीताफळ सापडले तर. आणि पाहुण्याला म्हणलं मी लय मोठेपणाने आणून देते सीताफळ, लय मोठे आहेत आमच्याकडं. म्हणजे गेल्या वर्षी लय मोठे होते म्हणून यंदा बी लय मोठे. काय आता काहीच नाही.
जाऊ दे आपलं खायापुरते दे आपलं एक गोणी भर.
गोणी भरून सीताफळ देईन म्हणलं होतं माहिती का पाहुण्याला, गोणी भरून.
अरे पिशवी भरत दे, बस झाली.
अहो पिशवी तर भरायला पाहिजे ना, पिशवी तरी. असले बाटकुले बिटकुले तरी सापडले तरी माणूस कसं तरी तोंड गोड करीन ना, पण एवढंच जरी सीताफळ खाल्लं तरी मनच भरत आहे माहिती का डोंगराचे सीताफळ. मला तर मुडच राहिला नाही, मला तर मुडच राहिला नाही सीताफळाचा.
ना उरक रे बाबा, दिवस मावळा चालला, चल.
उभा धरा बरं का ना
नका आता चला.
त्या कसलं बी पाणी
कसलं बी आहे काही.
कसलं आहे.
अरे डोंगरातून पाजर फुटलाय.
हो डोंगरातून पाजर फुटला.
हा
हा हा लयच गोड पाणी असं ना.
बिसलरी.
बिसलेरीच का? <laughs> मला बी प्यायचंय बरं का बिसलरी पाणी म्हणल्यावर. धरा लवकर बघू द्या मला बी कसली बिसलरी आहे ते.
बिसलरी काय बिसलरी.
हां बघू द्या ना मला बी बिसलरी पाणी कसलं आहे ते बिसलरी.
हात धुते ना. काढा एक खीच मेरी फोटो डोंगराची. थांबा थांबा, असं बसू द्या मला चांगलं जरा मग. आता काढा फोटो.
पाणी पी, पाणी पी.
ते ते पाणी तुम्ही आधी काढा फोटो. खरं ती बिसलेरी आहे का?
इकडे बघ. खऱ्यानेच बिसलेरी आहे.
बिसलेरी म्हणता ना, सगळ्या गवत मरलेलं पाणी मला पाजता.
नाही नाही, खरंच बिसलेरी आहे.
काय बघायला तिकडे भेडवायला का मला?
अरे बघावं लागतं, दिवस मावळाय बाबा.
दिवस मावळा.
डुकरं फिकरं.
माय थांब, पाणी पिते लवकर हा.
आता तू तर त्याची निघायची नाही, तुला भेव घातले, तू पळशील जरा. दामाने पी, दामाने पी. मी आहे ना, डुकरं आलं तरी मी पळून जातो. <laughs> तू भेऊ नको.
तसं म्हणल्यावर भ्यायला नाही, पाण्याचं काय वाटतंय मला.
आर चल रे बाबा, दिवस मावळा एवढ्या दऱ्यामध्ये मारदा लय अवघड आहे. चल, कसलंय बघा ना झाडी, दिवस मावळा नाही होय इथं.
भेव वाटले मला.
थरथर व्हायचं माणसाला.
चला भेडवा भेडवा काय तुम्ही भेडवतच लय मटण, काय दुसऱ्याला भीती गरज आहे, तुम्हाला भिवून पळून माणूस.
कसलंय. तू गेटू आपलं माझ्या नादाला लागणार, मी असला पळण का नाही ते डायरेक्ट घरच तो इथंच.
चला चला घ्या आता इथून.